लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नवापूर शहरात असलेले जनता पार्क येथील सालाबादाप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज प्रकट दिवसानिमित्ताने होम हवन आणि जाहीर भंडाऱ्याचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर, जनता पार्क, गली नंबर चार, नवापूर येथे करण्यात आले. नाईक, उद्योजक धनंजय गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, प्रकाश पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील, चंद्रकांत नगराडे सह परिसरातील असंख्य गजानन भक्तांनी परिवारासह दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंदिराच्या संचालक सौ सुनंदा खैरनार, श्री संजय भिकन खैरनार, ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती नवापूर सौ आशा खैरनार व श्री कृष्णा भिकन खैरनार, खैरनार electricals Navapur, engineer Sachin Sanjay Khairnar, government contractor R builder, Shri Gajanan construction doctor Manish Krishna Khairnar सह परिसरातील नागरिकांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, जय श्री गजानन महाराज. दोन हजार तेरा साली गजानन महाराजांचे मंदिर बांधण्यात आले. त्या वर्षापासून, अकरा वर्षापासून दरवर्षी जाहीर भंडारा व होम हवनाचे आयोजन करण्यात येते. महाप्रसादाचा लाभ नवापूरचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, व्यापारी वर्ग, श्रमिक, गोर गरीब सर्व स्तरावरील लोक प्रसादाचा लाभ घेतात आणि दरवर्षी याप्रमाणे भोजनाने सांगता करण्यात येते.